नमस्कार, मी श्रेयश पांडे, JM Vishesh मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या देशभरामध्ये लोकसभा निवडणुकांचा धुराळा पाहायला मिळतोय. राज्यामध्ये शेवटच्या टप्प्याचं मतदान आता शिल्लक राहिलेलं आहे. वीस मे रोजी राज्यात पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यातील मतदान होणार आहे. त्याच निमित्ताने प्रचार सुद्धा जोर धरू लागलेला आहे. पाचव्या टप्प्याच्या प्रचार निमित्तानं नरेंद्र मोदी यांनी मुंबईमध्ये रोड शो केला. त्याआधी नाशकात सभा घेतली आणि त्यांनी उद्धव यांच्यावर टीका केली आहे आणि त्यांच्या शिउबाठा गटाला नकली शिवसेना असं म्हटलं. याआधी सुद्धा मोदींनी उद्धव हे बाळासाहेबांचे नकली संतान असल्याची टीका केली होती. त्यानंतर उद्धव यांच्याकडून उत्तर आलंय. काय हा नकली आणि बेअकलीचा वाद आहे, कसा हा वाद सुरू झाला आणि काय शब्दबाण या निमित्तानं पाहायला मिळत आहेत, त्या संदर्भातलं राजकारणातल्या घडामोडी आजच्या JM Vishesh मध्ये पाहणार आहोत. आंध्र प्रदेशमधील एका जाहीर सभेमध्ये बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर अत्यंत जहरी टीका केली, कारण दुसऱ्यांदा पंतप्रधान मोदी यांनी उद्धव यांच्यावर घणाघात केला आणि उद्धव यांची सेना नकली शिवसेना असल्याचं मोदी म्हणाले आणि उद्धव हे बाळासाहेबांचे नकली संतान असल्याचं म्हणत पंतप्रधान मोदींनी उद्धव यांच्यावर टीका केली. दरम्यान नरेंद्र मोदींच्या या वक्तव्यावरून उद्धव यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलाय. आपल्याला नकली म्हणणारे बेअकली असं म्हणत उद्धव यांनी बोचरी टीका केली आहे. काय दोघांकडून शब्दबाण सुटलेत पाहूयात.
कांग्रेस को लगता है कि पश्चिमी भारत के लोग अरब के लोगों जैसे दिखते हैं। मैं जरा बाला साहब ठाकरे के नकली शिवसेना के जो उनके संतान है, जरा बाला साहब जी को याद करो। मैं नकली संतानों को पूछना चाहता हूं, मैं जरा उनके मेंटर बुजुर्ग नेता से भी पूछना चाहता हूं। इन्होंने कहा है कि पश्चिम भारत के लोग अरब नस्ल के अरबी लगते हैं। क्या महाराष्ट्र के लोगों को ये भाषा मंजूर है क्या?
मोदीजी, तुम्ही माझ्याशी लढा, पण माझ्या आई वडिलांचा अपमान केला तर मी सहन करणार नाही. तुम्ही कोणी असाल, तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. काय म्हणाले मोदी की बाळासाहेबांच्या नकली संतान को मैं पूछ रहा हूं, मैं नकली? अरे बेअकली, बेअकली माणूस आहे हा. माझा अपमान नाही, माझ्या देवता समान माझ्या माचा अपमान आहे, माझ्या वडिलांचा, माझ्या बाळासाहेबांचा अपमान आहे.
उद्धव हे बाळासाहेबांचे नकली संतान या टीकेवर उद्धव यांनी बुधवारी पुन्हा उत्तर दिले आणि राजकारणामध्ये भाजपाला पोरच होत नाहीत म्हणून त्यांना सगळी नकली संताने म्हणजेच आपल्याकडचे सुद्धा गद्दार मांडीवर घ्यावे लागले असं म्हणत मोदींवर पुन्हा एकदा निशाणा साधलाय. या संदर्भातले शब्दबाण कसे सुटले पाहूयात.
कांग्रेस को लगता है कि पश्चिमी भारत के लोग अरब के लोगों जैसे दिखते हैं। मैं जरा बाला साहब ठाकरे के नकली शिवसेना के जो उनके संतान है, जरा बाला साहब जी को याद करो। मैं नकली संतानों को पूछना चाहता हूं, मैं जरा उनके मेंटर बुजुर्ग नेता से भी पूछना चाहता हूं। इन्होंने कहा है कि पश्चिम भारत के लोग अरब नस्ल के अरबी लगते हैं, क्या महाराष्ट्र के लोगों को ये भाषा मंजूर है क्या?
हे मला नकली संतान म्हणालेत. मोदीजी, मी माझं बर्थ सर्टिफिकेट तुमच्याकडे मागितलं आणि तेवढी तुमची लायकी पण नाहीये. राजकारणात मी बोलतो, मी वैयक्तिक कोणाचं काढत नाही, कारण राजकारणामध्ये भाजपला पोरच होत नाहीत आणि म्हणून त्यांना सगळी नकली संतान म्हणजे आपल्याकडचे सुद्धा गद्दार मांडीवरती घ्यावे लागलेत.
दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या वक्तव्यानंतर शिवबाटाचे खासदार संजय राऊत हे मैदानात उतरले. त्यांनी बाळासाहेबांचा हा अपमान असल्याचं म्हटलं आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी यावर उत्तर देत पंतप्रधान मोदी यांनी वारंवार सांगितलं आहे की त्यांना बाळासाहेबांचा किती आदर आहे आणि पंतप्रधान मोदी बाळासाहेबांचा कधीच अपमान करू शकत नाही असं म्हणत यावर उत्तर दिलेलं आहे. संजय राऊत यांनी काय आरोप केले आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी काय उत्तर दिलं तेही पाहूयात.
माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या बाबतीत हे अत्यंत दळभद्री विधान नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. अत्यंत देवता समान अशी व्यक्तिमत्व होती आणि ही दोन्ही व्यक्तिमत्व मासाहेब मीनाताई ठाकरे एक मांगल्यमूर्ती, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या दोघांनाही, या दोन्ही व्यक्तिमत्वांना महाराष्ट्र पूजतो, त्यांना तुम्ही नकली म्हणता, ही तुमची हिंमत.
मोदीजी कधीही बाळासाहेब ठाकरेंचा अपमान करूच शकत नाही. त्यांनी वारंवार सांगितलंय की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे आमच्याकरता त्या ठिकाणी आदर्शच आहेत. पण आत्ताची स्थिती अशी आहे की उद्धव ठाकरेंचा तोल ढळला आहे.
त्यांच्यावर मानसिक परिणाम झालेला आहे, त्यांना मानसोपचार तज्ज्ञाची आवश्यकता आहे. मला असं वाटतं की तात्काळ त्यांना मानसोपचार तज्ज्ञांकडे नेलं पाहिजे.
नकली आणि बेअकलीचा वाद आता चांगलाच चिघळताना दिसतोय. यानंतर पंतप्रधान मोदींची नाशिकात जाहीर सभा झाली. नाशिकच्या लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे आणि दिंडोरी मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर भारती पवार यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना पुन्हा पंतप्रधान मोदींनी उद्धव यांच्यावर टीका करताना ज्या दिवशी नकली शिवसेनेचे विलीनीकरण हे काँग्रेसमध्ये होईल त्या दिवशी आपल्याला सर्वात जास्त बाळासाहेब आठवण येतील असं म्हणत उद्धव यांच्यावर निशाणा साधला. तर दुसरीकडे मोदी भाजपाला सोडून गेले तेव्हा भाजपाची काय दशा होईल हे आठवून आपल्याला दुःख होत असल्याचं म्हणत उद्धव यांनी मोदींच्या टीकेला उत्तर दिलं. पाहूयात या संदर्भातले शब्दबाण कसे सुटले.
ये नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी पार्टी, इसका कांग्रेस में विलय होना पक्का है। और जब ये नकली शिवसेना का कांग्रेस में विलय हो जाएगा, मुझे सबसे ज्यादा याद बाळासाहेब ठाकरे की आएगी।
आणि मला खरंच काळजी आहे, भाजपची काळजी आहे. मोदीजी, मला भाजपची चिंता का वाटते? कारण तुम्ही पंतप्रधान तर आता होतच नाही आहात, पण आणखीन दोन वर्षानंतर जेव्हा तुम्ही झोळी लटकावून निघून जाल तेव्हा तुमच्या भाजपवाल्यांची काय हालत होईल? म्हणजे तुम्ही आज जे बोललात की नकली सेना आणि राष्ट्रवादी, नकली राष्ट्रवादी ही काँग्रेसमध्ये विलीन होईल, अहो तीस वर्ष तुमच्या सोबत राहून तुमच्याकडनं दगा फटका खाऊन सुद्धा जो भाजपमध्ये आम्ही नाही गेलो तर काँग्रेसमध्ये कसे जाणार? पण माझी मला चिंता नाहीये, माझ्यासोबत हे जोपर्यंत जमलेले आहेत माझ्या आशीर्वादाचे सगळं कवच, तोपर्यंत माझ्या शिवसेनेला कोणापासूनही धोका नाहीये. पण मोदीजी, तुम्ही तुमच्या भाजपाची चिंता करा.
दरम्यान याआधी सुद्धा महाराष्ट्रामध्ये एक सभा झाली होती नंदुरबारमध्ये. या सभेमध्ये बोलताना पंतप्रधान मोदींनी शरद पवारांच्या एका मुलाखतीतल्या वक्तव्याचा दाखला देत शिउबाठा आणि राशपला काँग्रेसमध्ये विलीन होण्यापेक्षा ठाकरेंनी शिंदेंचं आणि शरद पवारांनी अजित पवारांचं नेतृत्व स्वीकारावं असा सल्ला दिला होता. त्याच वक्तव्याला दुजोरा देत मोदींनी पुन्हा बुधवारी शिउबाठा काँग्रेसमध्ये विलीन होणार असल्याची भविष्यवाणी केलेली आहे.
छोटे छोटे राजनीतिक दलों को कांग्रेस में मर्ज हो जाना चाहिए। इसका मतलब ये जो नकली एनसीपी है और ये नकली शिवसेना है, उन्होंने कांग्रेस में मर्जर करने का मन बना लिया है। अब आपको मैं बताता हूं, जब चार जून के बाद कांग्रेस में जाकर के मरने के बजाय अरे सीना तान करके हमारे अजीत दादा के साथ और शिंदे जी के साथ आओ, बड़े शान से सपने पूरे हो जाएंगे।
याच्यातून एक गोष्ट स्वच्छ होते की लोकशाही पद्धतीवर कोणाचा कितपत विश्वास, ज्या व्यक्तीचा, ज्या धोरणाचा, ज्या पक्षाचा, ज्या विचारधारेचा संसदीय लोकशाही पद्धतीवर विश्वासच नाही असा समज लोकांच्यामध्ये पक्का झालेला असेल, त्यांच्यावर असोसिएशन व्यक्तिगत सोडा, राजकीय हे माझ्याकडनं कधी होणार नाही.
दरम्यान शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना जो सल्ला मोदींनी दिला होता त्यावर शरद पवार यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण ते पाहिलं. पण यामध्ये महत्त्वाची बाब म्हणजे शिउबाठा आणि राशेपला काँग्रेसमध्ये विलीन होण्यापेक्षा ठाकरेंनी शिंदेंचं आणि शरद पवारांनी अजित पवारांचं नेतृत्व स्वीकारावं असा सल्ला देत असताना पंतप्रधान मोदी यांनी त्यावेळी नकली राष्ट्रवादी असा देखील उल्लेख केला आणि त्यावर शरद पवार यांनी उत्तर दिलाय. नकली म्हणण्याचा अधिकार त्यांना कुणी दिला असा सवाल शरद पवारांनी उपस्थित केला. पाहूयात.
छोटे छोटे राजनीतिक दलों को कांग्रेस में मर्ज हो जाना चाहिए। इसका मतलब ये जो नकली एनसीपी है और ये नकली शिवसेना है, उन्होंने कांग्रेस में मर्जर करने का मन बना लिया है। अब आपको मैं बताता हूं, जब चार जून के बाद कांग्रेस में जाकर के मरने के बजाय अरे सीना तान करके हमारे अजीत दादा के साथ और शिंदे जी के साथ आओ, बड़े शान से सपने पूरे हो जाएंगे।
हे नकली किंवा आणखी म्हणण्याचा अधिकार कुणी यांना दिला? हे प्रधानमंत्री आहेत, त्यांनी तारतम्य काही गोष्टीच्या बाबतीत पाळलं पाहिजे आणि या नकली वगैरे म्हणणं हे अयोग्य आहे, अशोभनीय आहे.
कोण नकली आणि कोण असली याचा निर्णय आता जनताच करणार आहे, कारण यंदाच्या निवडणुकीमध्ये राजकीय समीकरण बदललेली पाहायला मिळत आहेत आणि जे काळ एका काळामध्ये विरोधामध्ये होते ते आता सोबत आहेत आणि जे काल सोबत होते ते एकमेकांविरोधामध्ये निवडणूक लढताना दिसतायत आणि आरोप प्रत्यारोप करताना सुद्धा दिसतायत. नेमकं जनता कुणाला असली आणि कुणाला नकली ठरवणार हे निकालाच्या दिवशी स्पष्ट होणार. JM Vishesh मध्ये वेळ झाली एका विश्रांतीची, लगेच परत येतोय.